साहेब, काय झालं आपल्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याचं?
काय?
साहेब येत आहेत ना.
कोण येत?
कोण साहेब येतात?
आवटे साहेब.
हा.
किती वेळ लागणार?
पण निघाले.
आवटे साहेब इथले डिसिजन मेकर आहेत का?
सध्या इन्चार्ज आहे.
नाही, आम्ही जो गुन्हा तुमच्याकडे घेऊन आलेलो आहेत त्याचा डिसिजन ते घेऊ शकतात का?
आता इन्चार्ज ते.
जर तुम्हाला खोपोली तुम्हाला खोपोली पोलीस स्टेशनने लिहून दिलं आहे.
ते आमच्या वरिष्ठांना विचारून.
दुसरा मुद्दा एक, लिहून देऊन सुद्धा तुम्ही गुन्हा दाखल करत नाही आणि ॲट्रॉसिटीमध्ये कुठल्याच अधिकाऱ्याला विचारण्याची गरज लागत नाही, ही प्रोव्हिजन सांगते. आणि असं असून सुद्धा आम्ही शांत होत, म्हणजे याचा अर्थ असा नाही का आम्ही येतो इकडे बसतोय. आमच्या समाजाचा वकील इकडे आलेत, लोक इकडे आलेत, तरीसुद्धा तुम्ही त्याला दाद देत नाही. आता झालं किती, अर्धा एक तास झाला आम्ही इथे आलो.
दाद द्यायचा प्रश्न तुमचा सगळं विचारलं आम्ही, वरिष्ठांना विचारलेलं आहे.
ऐका एक मिनिट. फिरवा फिरवी सरळ सरळ फिरवा फिरवी चालू आहे.
काय फिरवा?
इथे जे कॉन्स्टेबल होते, याला विचारतो, त्याला विचारतो, गरजच नाही ना.
नाही, आम्ही फिराफिरी करत नाही. आम्ही तुम्हाला फोन नंबर त्यांना साहेबांशी बोलायला दिला आम्ही.
मग तुम्ही फिर्याद घ्या ना, फिर्याद का चालू करत नाही?
आम्ही साहेबांशी तुम्हाला बोलायला पण दिलेले आहे. साहेब आता निघाले.
तुम्ही फिर्याद का चालू करत नाही?
साहेब येत आहेत.
साहेब याला एवढा टाइम नाही आमच्याकडे, फिर्याद चालू करा आमची आणि नंतर मग तुम्हाला काय डिसिजन घेतो तो घ्या. आमच्या फिर्यादीला तुम्हाला एवढा वेळ थांबून ठेवण्याचा अधिकार पण नाही एवढा. मग आम्ही इथं सगळ्या आमचा समाज बोलू का?
माझ्या वरिष्ठांना मला जे काय
नाही, नाही, वरिष्ठांना तमाशा करू का आम्ही?
मला एक सांगा, एक मिनिट सांगळे, मला एक सांगा.
इथं तमाशा करू का बोला?
तमाशाचा ही भाषा बरोबर आहे ना?
नाही नाही, माझी अशी भाषा असते.
सांगळे सर, मला एक सांगा की तुम्हाला वरिष्ठांना गुन्हा दाखल करताना वरिष्ठांना विचारायचं
माझी भाषा अशी असते, पवार साहेबांना बोला, DYSP साहेबांना बोला. एक महिला इथे येऊन बसते, तिचा गुन्हा आहे, तुम्ही घेऊ शकत नाही?
तर निघाले ना ते, सांगतो ना तुम्हाला.
अहो, किती वेळ म्हणजे आम्ही थांबायचं का?
किती वेळ आहे?
मला एक सांगा, एक 5 मिनिटं ठीक आहे, एक रिस्पेक्ट.
5 मिनिटात येतील ना ते.
5 मिनिटात नाही आले तर काय करायचं? किती वेळ झाला आम्हाला येऊन? मला सांगा ना, किती वेळ झाले?
तुम्हाला जर तुमच्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या माणसाने जर रेफर करून दिलाय एखादा पेपर, तर त्याची तुम्ही जर रिस्पेक्ट ठेवत असाल, ते माणसं लिहून देणारे काही वेडी आहेत का? मग तिथे सिनियर PI त्यांना काय कमी समजतंय का?
अहो, आम्ही तुम्हाला का म्हटलं ना मी फिरत ना.
हा, मग घ्या ना, चालू करा ना.
आमचं इमिजिएटली म्हणणं आहे की आमचं म्हणणं जे आहे ते तुम्ही लगेच जबाब नोंदवायला घ्या.
चालू करा. मला एक समजत नाही की तुम्ही ॲट्रॉसिटी सारख्या गंभीर गुन्ह्यात सुद्धा तुम्ही लोक का दिरंगाई करता, का डिसिजन घ्यायला वेळ लावता?
Atrocity तुम्हाला विलंबच करणं नाही. तर बघा साहेब, तुम्ही जर चालू केलं नाही, मी माझा संपूर्ण समाज इथे उभा करेल पोलीस स्टेशनच्या समोर, एकाला पण एका पण अधिकाऱ्याला आतमध्ये घेऊन जाणार, सर्वांना इथे बोलून इथं बसवू सगळ्यांना.
हा? की तुम्हाला त्या ॲट्रॉसिटीचं तुम्हाला भानच नाही का? मला ते सांगा ना. तसं सांगा, आम्ही वरपासून सगळ्यांना बोलायला हे करतो मग तसं सांगा मग.
काय आहे, मी मगापासून बघतोय, आमचे वकील साहेब बोलतात म्हणून मी काहीच बोललो नाही. मी एका पॅन्थर संघटनेचा महाराष्ट्र अध्यक्ष आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा विषय मी पोस्टपोन करू शकतो.
म्हणजे तुम्ही अक्षरशः म्हणजे आमच्या ॲट्रॉसिटीचा सारखा गंभीर गुन्ह्याचं सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्याचं अहो, मी कुठं बोलतोय?
आम्ही तुमच्याशी साहेबांशी बोलणं करून दिलं, साहेब काय बोलतो तुम्हाला?
तुम्ही मला एक सांगा की ॲट्रॉसिटी सारख्या तुम्ही गंभीर गुन्ह्यात जर तुम्ही अशी अवहेलना करत असाल, तुम्ही जाणीवपूर्वक जर ती दाखल करायला पण तुम्ही वेळ काढून मग घ्या ना, मग जबाब घ्यायला सुरुवात करा ना.
आम्ही म्हणतच नाही आम्ही दाखल करत नाही म्हणून.
अहो, सिनियरची काय गरज आहे?
तुम्हाला विचारलं राग येतो साहेब.
मला एक सांगा, Prithviraj Chavan versus Union of India याच्यात स्पष्ट सांगितलेले, there is no need for taking ह्याच्यासाठी की बाबा तुम्हाला हे पाहिजे की बाबा तुम्हाला परमिशन घ्यायला पाहिजे कोणाची वरिष्ठांची किंवा तुम्हाला कोणाकडनं अधिकार दिला पाहिजे की तुम्ही आत्ता गुन्हा दाखल करा म्हणून. असं आहे का कुठं तुम्हाला दिलेलं? तसं असेल तर मला सांगा. मला हेच समजत नाही साहेब सर. म्हणजे तुम्ही अक्षरशः म्हणजे हे करताय हो, म्हणजे पीडिताला अजून त्याला त्रासदायक हे करताय. तिथं तिथं गेलो, तिथं म्हणतात आमच्या इथं हद्दीत नाही. त्यांना म्हटलं झिरो नंबर नाही, तर ते म्हणतात की नाही, तुम्ही तिथं करा, तिथं जर नाही झालं तर आम्हाला हे करा. ही कुठली पद्धत आली? प्रत्येक ठिकाणी तुम्ही असं करताय. म्हणजे पीडित एक तर पीडित आहे आणि त्याला अजून त्रास द्यायचा त्रास चालू आहे. म्हणजे तुम्ही पीडितेच्या हक्कांचा सुद्धा तुम्ही अवहेलना करताय. ॲट्रॉसिटी ऍक्टचं सेक्शन 15 अ नुसार तुम्ही कुठलीही कारवाई करत नाही, स्पष्ट दिसतंय.